चोरीचे साहित्य विक्री करण्यासाठी आलेल्या इसमास सांगली शहर पोलिसांनी सम्राट व्यायाम मंडळाच्या कमानीजवळून ताब्यात घेतले. त्याच्याकडून 6100 रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. विशाल विजय जाधव, वय 25, राहणार तिवारी गल्ली, खणभाग, सांगली असे ताब्यात घेतलेल्याचे नाव आहे. संशयित आरोपी विशाल जाधव याने 2500 रुपये किमतीचे 5 लोखंडी गेट, 500 रुपये किमतीच्या 2 पाईप, 600 रुपये किमतीचा पत्रा आणि 2000 रुपये किमतीची लाकडी काठी, चारचाकी ढकलगाडी असा एकूण 6100 रुपये किमतीचा मुद्देमाल कुठून तरी चोरून विक्री करण्याच्या उद्देशाने सम्राट व्यायाम मंडळाच्या कमानीजवळ 6 फेब्रुवारी रोजी रात्री 9:30 वाजण्याच्या सुमारास मिळून आला. त्याच्याकडे चौकशी केली असता तो कोणतेही समाधानकारक उत्तर देऊ शकला नाही. म्हणून पोलीस कॉन्स्टेबल योगेश बाळासाहेब सटाले यांनी त्याच्याविरुद्ध सरकारतर्फे महाराष्ट्र पोलीस अधिनियम 1951 कलम 124 अन्वये सांगली शहर पोलीस ठाण्यात फिर्याद दिली असून त्यानुसार पोलिसांनी 7 फेब्रुवारी रोजी रात्री 2:45 वाजता विशाल जाधव याच्यावर गुन्हा दाखल केला आहे. तर पोलीस पुढील तपास करीत आहेत.